डॉक्टर तरुणीची हॉटेलवर बोलवून हत्या सुषमा अंधारेंचा रणजित सिंह नाईक आरोप जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत आणि मूळ बीड जिल्ह्याची रहिवासी असलेले एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे मृत डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आढळलेली असून त्यामध्ये काही गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत सुसाईड नोटमध्ये नमूद केल्यानुसार पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांनी संबंधित महिला डॉक्टरवर चार वेळा लैंगिक अत्याचार केल्याचा उल्लेख आहे तसेच प्रशांत बनकर नावाच्या व्यक्तीने तिला मानसिक त्रास दिल्याचंही म्हटलेलं आहे तसेच सुसाईड नोटमध्ये एक खासदार त्यांच्या पियेचा देखील उल्लेख यात करण्यात आलेला आहे आता या प्रकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे सुषमा अंधारे यांनी म्हटले की महिला डॉक्टरने आत्महत्या केली की त्यांची हत्या झाली आम्हाला हत्या झाल्याचा संशय आहे तिची बहीण सांगते की ते हस्ताक्षर तिचं नाही तिने हॉटेलमध्ये खोली घेणं हे संशयास्पद आहे यातील सुसाईड नोट गायब करण्यात आले का रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी महिला डॉक्टरला त्रास दिला याची चौकशी झाली पाहिजे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी बीडच्या कामगारांना त्रास दिला रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळे एका व्यक्तीने आत्महत्या केली त्यांच्या दोन मुलींनी देखील आत्महत्येचा प्रयत्न केला आहे असा खळबळजनक आरोप त्यांनी केलेला आहे किंवा तपास योग्य दिशेने नेऊच नाही ने यासाठी एका अर्थाने अलिखित असे संकेत देण्याचा प्रयत्न काल भर सभेतून देवेंद्र फडणवीस यांनी केला जो अत्यंत आक्षेपार्ह आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आतापर्यंतची आतापर्यंत बघितली तर ते कायम पोलीस स्टेशनला हाताशी धरतात आणि वेगवेगळे गुन्हे दाखल करून समोरच्या माणसाच जगणं हराम करून टाकतात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंच नाव घेत कलानी आमदार कलानी यांचा स्वीय सहाय्यक नंदकुमार ननावरे आणि त्यांची बायको यांनी व्हिडिओ अपलोड करून आत्महत्या केली मात्र त्या प्रकरणात पुढे काहीच झालं नाही या प्रकरणी त्याचा भाऊ धनंजय ननावरे यांनी अक्षरशः स्वतःच्या हाताची बोट कापून देवेंद्र फडणवीसांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला पण फडणवीसांनी तेव्हाही या प्रकरणामध्ये रणजीसिंह नाईक निंबाळकरांची बाजू घेतली अगवनी प्रकरणामध्ये अगौवणींच्या दोन पोरी सेम संपदा मुंडेच्या वाटेवर चालण्याचा त्यांनी प्रयत्न केला की अक्षरशः रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या जाचाला कंटाळून शेवटी या दोन पोरींनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्याचा अख्खं मेडिकल लिटरेचर सोबत आहे आणि त्याचे सगळे पेपर्स आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये संपदा मुंडेची बहीण सांगते की हे हस्ताक्षर संपदाच नाही जी मुलगी चार पाणी पत्र लिहिते आपल्या हस्ताक्षरात ती मुलगी हातावर फक्त दोन ओळी कशा का काय निघू शकेल एक दुसरं जर ते हस्ताक्षर तिचं नाही तर कुणाचं आहे पी आय जायपात्रे आणि पाटील यांना चौकशीच्या कक्षेत घेणं गरजेचं आहे कारण तू बीडचे आहेस आणि बीड हा गुन्हेगारांचा जिल्हा आहे तू कितीही ओरडलीस बोललीस तरी तुझं कुणीही लक्षात घेणार नाही तुला कुणीही मदत करणार नाही हे वारंवार तिला सांगून तिला मॉरली डिस्करेज करण्याचा प्रयत्न तिला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न जायपात्रे आणि पाटलांनी केला सबब त्यांना चौकशीच्या कक्षेत घेण्याची गरज आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे प्रत्येक वेळेला आपल्या कारखान्यातल्या मजुरांवरती वेगवेगळ्या वेग प्रकारचे गुन्हे पोलिसांना हाताशी धरून टाकत होते त्याच्या तब्बल दोनशे सत्याहत्तर एफ आय आर मी आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेले आहे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पोलीस स्टेशनचा काय पद्धतीने गैरवापर केला जर संपदा मुंडेंचं स्वतःच भलेही ते किरायाच असेल हे किरायाचं घर जर मध्ये असेल तर ती रात्री एक वाजता हॉटेल मधुदीप मध्ये कशासाठी गेली हॉटेल मधुदीप मध्ये एकट्या मुलीला रूम कसा काय मिळाला हॉटेल मधुदीप हे योगायोगाने रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याच कार्यकर्त्याचं कसं काय रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा हा कार्यकर्ता भोसले ज्या दिलीप भोसलेला कदाचित तो आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असू शकतो त्याच्याच हॉटेलमध्ये ही ही डेडबॉडी कशी सापडते तिचं कुटुंबीय येण्याच्या आधी तिची डेडबॉडी पोस्टमॉर्टम साठी का हलवली गेली अनेक प्रश्न आहेत आमचा सुद्धा नको माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमावी चौकशी करावी चौकशीच्या कक्षेत जी पाच नावं मी घेतली पंधरा नावं मी घेतलेली आहेत त्या पंधरा मधलं एक प्रमुख नाव मी पुन्हा पुन्हा सांगते रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणण्याची गरज आहे बिरे रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई